नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. हिला मी खिडकीतून आतून तिची शूटिंग घेत आहे म्हणून ती इतक्या वेळ शांत बसली आहे, नाहीतर आपला आवाज जरी आला, पावलांचा जरी त्यांना कानोसा आला की लगेच उडून जातात. चिमण्यांसाठी पाणी, चारा ठेवला, दाणे टाकले की बरोबर त्या अंगणात यायला रमणायला लागतात. बऱ्याचशा चिमण्या येतात, पण मी घरी नसते त्यामुळे मला नाही जाणवत. तर मी काय केलं, वडिलांची थोडी कणसाची बाजरीची काढणी चालू होती आणि सहज फोन केला तर त्यांना म्हटलं मला काय करा, थोडेसे कणसं आणून द्या, मी दारामध्ये अडकवेल चिमण्यांसाठी. त्यांनी खूप सारे आणून दिले आणि मग असे थोडेसे थोडेसे ठेवून दिलेत. म्हटलं पक्ष्यांना खायला कामाला येतील. बघा इतके सगळे खाल्ले, बऱ्याच जागेवर ठेवलेले आहेत. पाणी बोळक्यामध्ये भरून कुंडीमध्ये ठेवत असते. या महिन्यात ऊन खूप आहे त्यामुळे थोडीशी काळजी घेतलेली बरी. आणि झाडांच्या याच्यामध्ये तर तुम्हाला मी दाखवलेलं आहे, बोळक्यामध्ये पाणी ठेवलं की चिमण्या येऊन पिऊन जातात. पाणी ठेवा दारामध्ये, बघा चिमण्या यायला सुरुवात होते. आणि खरंच खूप छान वाटतं जेव्हा पक्षी दारात येतात ना, त्यावेळेस सकाळची सुरुवात अशी होती. अंगण वगैरे साफ करून झालं, आता महादेवाला जल अर्पित करायचं, तुळशीला पाणी घालायचं आणि दिवा लावायचा, हे नित्याचं काम असतं माझं. आणि सकाळची इतकी सुंदर सुरुवात छान होती. आज खूप उशीर झाला तसा, कारण आता 6 वाजता 5:45लाच उजेड पडतो आणि त्यानंतर स्नान वगैरे होईपर्यंत तर 6 वाजतात. मग एकदमच उजेड दिसायला लागला. आणि आता थोडं स्कूलला पण जायला वेळेवर आवरतं, मुलांची स्कूल नाही आहे त्यामुळे मला त्यांचे डबे वगैरे काही पॅक करायचे पडत नाही, त्यामुळे माझं नंतर आवरून जातं. तुळशीला पाणी घालणं हे सगळे नित्याचे कामं झाले की मग स्वयंपाकाला वगैरे लागत असते. दारात अगदी छान वाटतं. आणि या दिवसामध्ये ना थोडे झाडं खराबच होऊन जातात, कारण ऊन खूप असतं आणि त्यांना ते सोसत पण नाही. रोजची सवय झाली की काही वाटत नाही कोणतंही काम करायला, पण एखादं काम नवीन करायचं म्हटलं की मग त्याचा लोड जाणवतो. आज मला devpuja करून शाळेला जायचं होतं म्हणून थोडासा उशीरच झाला, कारण देवपूजेचं काम नेहमी हे करत असतात, पण काही कारणाने ते गावी गेलेले होते आणि मग माझ्यावरती वेळ आली. म्हटलं आता देव तसे ठेवून तर मला जाणं बरं वाटत नव्हतं. म्हटलं चला आता काही झालं तरी आपली devpuja झालीच पाहिजे. आणि मग devpuja वगैरे केली, स्वयंपाक झाला आणि नंतर स्कूलला गेली. सकाळी इतकं प्रसन्न वाटतं आणि सकाळी सकाळी पूजा झाली, संध्याकाळी एकदा अंगणात दिवा लावते आणि सकाळी एकदा लावते.
सकाळचे सूर्यनारायण अगदी छान वाटतात बघायला. दारामधून असे दिसतात बघा. थोडासा उशीर झाल्याच्या नंतर वरती येतात. आता अंगणामध्ये खूप कडक ऊन पडायला लागलेलं आहे आणि सकाळी थोडासा आवर्जून वाटतं थोडा प्राणायाम, एक्सरसाइज करायला, मेडिटेशनला वेळ द्यावा, पण होत नाही आहे. थोडंसं का आता सुट्ट्या लागल्याच्या नंतर बघणार आहे, कारण कॉन्सन्ट्रेशन खूप महत्त्वाचं आहे प्रत्येक कामामध्ये आणि हे फक्त मेडिटेशनमध्ये आणि एक्सरसाइजमधूनच मिळतं आपल्याला, हे मला खूप चांगलं कळालेलं आहे. पण स्वतःला थोडासा वेळ दिला गेलाच पाहिजे, कारण ना आपण काय करतो आपल्या कामाच्या याच्यामध्ये ना आपण स्वतःकडे बघतच नाही. आणि जेव्हा आपण आपल्या स्वतःला व्यायामाला किंवा प्राणायामाला वेळ देत नाही ना, तेव्हा आपण दवाखान्यासाठी वेळ राखून ठेवत असतो. हे याचं गणित मला चांगलं कळालेलं आहे. देवपूजेला मला छान, कारण बघा कोणतीही गोष्ट सातत्याने जर करत गेलो ना तर हे पण एक प्रकारचं मेडिटेशन आहे. जर तुम्ही devpuja नियमित करत असाल ना तर ते एक प्रकारचं मेडिटेशन आहे. कारण तिथे बघा आपण devpuja करताना मंत्र स्तोत्र म्हणतो, एक प्रकारचा ऑरा निर्माण होतो आणि त्यावेळेला आपल्याला जी प्रसन्नता मिळते तीच आपण जर सातत्य ठेवलं, कंटिन्युटी ठेवली तर ते एक मेडिटेशनच असतं असं मला वाटतं. कारण बघा मी तरी मला जे ठराविक मंत्र वगैरे आहेत, मी काय करत असते, दर 3 महिन्याला एक सेवा घेत असते. आताच माझे वैभवलक्ष्मीचे 11 शुक्रवार संपन्न झाले आणि त्यानंतर आता म्हणजे गुरुवार तर माझे नेहमीचे आहेत, कारण स्वामी महाराजांचे गुरुवार मला मरेपर्यंत मला देवानं तेवढी ताकद द्यावी माझ्या श्वासामध्ये की माझ्याच्यानं तेवढं व्रत व्हावं गुरुवारचं, हीच माझी देवाकडे प्रार्थना असते. कारण मला व्रत जर म्हणजे गुरुवारचं व्रत जर पकडलं नाही तर मला काय होईल असं वाटतं की मी नाही जगू शकणार असं वाटतं त्याच्याशिवाय. त्यामुळे मी ते म्हणजे एक सातत्यच आहे. पण बघा बऱ्याच वेळेस काय होतं, आता वैभवलक्ष्मीचे 11 शुक्रवार करायचे असतात, पण मध्ये आपण कुठे लग्नाला गेलो, कुठे कार्यक्रमाला गेलो, घराबाहेर गेलो तर तो आपण त्याच्यामध्ये कन्सिडर करत नाही, तो त्याच्यामध्ये जमा करत नाही. उपवासाच्या आपल्या 11 शुक्रवारामध्ये उपवास पकडतो पण तो पकडला जात नाही, म्हणजे आपल्याला जे 11 करायचे असते त्याच्यामध्ये. मग अशा वेळेला काय होतं, आपले 15, 20 असे होऊन जातात, तरी लक्षात येत नाही. मग ही सेवा जी आपण सातत्याने करतो, पोथी वाचणं, कहाणी वाचणं, त्याच्यामधले महालक्ष्मी स्तोत्र आहे, इंद्रकृत महालक्ष्मी स्तोत्र, खूप छान स्तोत्र आहे ते. म्हणजे जेव्हा इंद्रावरती लक्ष्मी नाराज झाली होती आणि इंद्राचं सिंहासन गेलं तर ब्रह्मदेवाने इंद्राला सांगितलं होतं की तू ही ही सेवा कर, तेव्हा तुझ्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होईल. तेव्हा इंद्रानं खूप अशी तपश्चर्या करून ही सेवा केली होती, तेव्हा माता लक्ष्मी प्रसन्न झालेली होती. ही गोष्ट म्हणजे आपण बघा कोणती गोष्ट जर तुम्ही एकच दिवस केली, 2-4 दिवस केली, अहो साधा अँटीबायोटिकचा जर डोस घ्यायचा म्हटलं तर तो 5 दिवसाचा कंटिन्यू करावा लागतो, तेव्हा डॉक्टर म्हणतात फरक पडेल. नाहीतर मग तुम्ही जर 2 दिवस किंवा 3 दिवस घेतला आणि परत सोडून दिला तर परत 10 दिवसानंतर डॉक्टर परत 5 दिवसाचा करायला लावतात. अशीच सेवा असते. कोणतीही सेवा, कोणताही आहार सातत्याने जर घेतला ना आपण, आपल्या बघा पेशीतल्या शरीरातल्या ज्या पेशी असतात त्या दर 3 महिन्याला रिनोव्हेट होत असतात. तसंच आपल्या आयुष्याबद्दल असतं. आपण जितकी पॉझिटिव्ह थिंकिंग करायला सुरुवात करतो, कोणतीही सेवा चालू करा, बघा निगेटिव्हिटी पण एकाएकी येत नाही, तिलाही तितकंच सातत्य हवं असतं. कारण बघा एकदा का बाहेर गप्पा मारायची सवय लागली बायकांमध्ये बसून, आणि जेव्हा आपण एकाची दुसऱ्याची अशी निंदा करतो, त्याच्याविषयी बोलतो मागे, जेव्हा आपण कोणाबद्दल वाईट शब्द मागे बोलत असतो तिला निंदा म्हटलं जातं. तशी निंदा जेव्हा आपण करतो तर नकळत का होईना त्याच्यापर्यंत त्या वाईब जात असतील, पण आधी तुमचा ऑरा खराब होत असतो आणि जे तुमच्या अवतीभोवती जी निगेटिव्हिटी निर्माण होत असते ना, ती तुमची कोणतीही सेवा फलश्रुती होत नाही. त्यामुळे शक्यतो ना दुसऱ्याबद्दल बोलताना माणसाने विचार करून बोलावं, प्रत्येकाचा आदर करावा. आपण बघा लहान मुलांना या गोष्टी शिकवतो, पण मोठं झाल्यावरती आपणच या गोष्टी विसरतो की नाही, ह्या गोष्टी नाही. आणि मग आपल्या मुलांना संस्कार कसे लागत नाहीत म्हणून बाहेर तपासणी विचारणा करतो. आधी आपण स्वतःच्या घरात वातावरण कसं आहे हे बघणंही खूप महत्त्वाचं असतं. आज मी devpuja केली, मला खूप प्रसन्न वाटलं, कारण devpuja केल्याच्या नंतर प्रत्येकालाच तेही गोष्ट असं नेहमी तर ते करतात, मी फक्त एखादा मंत्र वगैरे तिथं उभं राहून म्हणत असते, पण आज सगळी छान अशी devpuja केली, फुलं वाहिले, मस्त वाटलं. आणि नंतर मग शाळेत गेले. आता बरेच जण devpuja करताना संभ्रमात असतात की कोणता मंत्र वगैरे म्हणावं, काय करावं. तर सरळ तुम्ही यूट्यूबवरती श्रीसूक्त, पुरुषसूक्त जेव्हा तुम्ही अभिषेक करता देवांचा तेव्हा लावून द्यायचं, जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर. आता मी जर घाईमध्ये असेल तर मला ते स्तोत्र पाठ आहेत त्यामुळे माझे ते चालू असतात, पण मी जर कधी जर मला घाईमध्ये गडबडीमध्ये निघायचं असेल तर माझ्या मनात सतत जप चालू असतो. मग मी कुठं जाताना असतो, कुठं जर उभं राहिली तरी मी माझा मनातली मनात जप चालू असतो. तसंही तुम्ही करू शकता, कारण बघा जपामध्ये खूप ताकद आहे, नामस्मरण खूप महत्त्वाचं असतं.
वेगळे विचार, वाईट विचार डोक्यामध्ये येत नाहीत. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपली मनस्थिती चांगली राहते. आजकालच्या जगामध्ये आत्ताच्या मनस्थिती सांभाळून ठेवणं हे खूप महत्त्वाचं आणि मोठं काम आहे. त्यामुळे या गोष्टीला खरंच महत्त्व दिलं पाहिजे. devpuja मुलांना, कारण बघा मुलांनाही हळूहळू आपल्या पाहून या गोष्टी ते शिकतात. त्यामुळं देवघर घरामध्ये असायलाच हवं, देवाची नित्यपूजा व्हायलाच हवी आणि देवाला नैवेद्य हा दाखवलाच गेला पाहिजे. जे काही आपल्या घरात स्वयंपाक होत असेल त्याचा म्हणा किंवा काही वेगळा प्रसाद म्हणून घरात आणला, देवाला नैवेद्य दाखवलाच गेला पाहिजे. या गोष्टी जर तुमच्या घरात होत असतील तर मी खात्रीनं सांगते, तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आल्याशिवाय राहणार नाही. चला, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.